आज रोजी सण उत्सवाच्या अनुषंगाने शहरामध्ये रूट मार्च करून घेण्यात आला. माननीय एस पी साहेब कावत साहेब यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे माननीय पी I Jogdand साहेब यांनी अधिकारी व कर्मचारी घेऊन शहरामधली सगळ्यात मोठी समस्या झालेली ती म्हणजे वाहतुकीचा अडथळा. वाहतुकीचा अडथळा फक्त वाहनामुळंच नाही, लोकांचे रस्त्यावर असतील दुकान असतील, लोकांचं साहित्य असेल दुकानदाराचं, पुढे आपले बाकडे असतील, दुकानाचं दुकानापुढे एक नवीन दुकान असेल किंवा दुकानाचं साहित्य असेल त्याच्या पुढे त्याच मालकाच्या गाड्या असत्याला, त्याच्यामुळं रस्ता अरुंद व्हायला लागलेला आहे आणि येणाऱ्या गिरायकाच्या गाड्यामुळं पण. फक्त ही समस्या पोलिसांसाठी नसून किंवा जनतेसाठी नसून प्रत्येकासाठीच आहे समस्या ही. जर आपण आपली समस्या मानून जर काम केलं, आपल्या हातगाड्या असतील, आपल्या दुकानाचे बोर्ड असतील, साहित्य असेल, जर आपण आपल्या हद्दीत ठेवलं तर जनतेला त्रास होणार नाही, कुणाला त्रास होणार नाही. आता हे मेन रस्ता आहे दवाखान्याकडे जाणारा. जर कदाचित एखादा पेशंट सिरियस असेल आणि ते ॲम्ब्युलन्स जात असेल आणि ह्या वाहतूक कोंडीमुळे ते अडून राहिला तर प्रत्येकाला ते एखादा समजा जगावलं ते तर प्रत्येकाला वाईट वाटायचं काम आहे. सुरुवात झालेली आहे. ह्याच्यामध्ये पोलिसांना तर आज सहा किलोमीटरमध्ये फिरून ही कारवाई करण्यात आलेली आहे, सर्व अधिकारी सर्व कर्मचारी. पण ह्याच्यामध्ये नवीन बदलामध्ये सगळ्यात जास्त गरज असते ते जनतेची. तुम्ही सहकार्य करा, शंभर टक्के वाहतूक कोंडीचा सगळ्यात मोठा प्रश्न शंभर टक्के मिटून जाईल. जिथं जास्त आवश्यक होता तिथं बॅरिकेटिंग मी संध्याकाळी लावून घेण्यात आला. उशिरापर्यंत ही कारवाई.